बरोबर.
ते त्यांच्याकडं कोरसला वगैरे जायचे, ते डिमडीचा वगैरे आम्ही त्यांच्या घरी फोटो बघितला.
बरं.
मग बाबासाहेब देशमुखांचा आवाज बापूराव विभूते यांनी ऐकला आणि त्यांनी स्वतःहून त्यांना सूचना दिल्या की देशमुख, तुमचा आवाज फार सुंदर आहे, तुम्ही यामध्ये काहीतरी नावलौकिक करू शकाल, तेव्हा तुम्ही एक वेगळी पार्टी करा, पोवाडे तुम्हाला काय लागतील तर माझ्याकडचे देतो मी.
हं. वाह! बरोबर. हं. वाह!
सुरुवातीला पोवाडे बापूसाहेब विभूते यांनीच दिले
हां.
आणि त्या पोवाड्याला त्यांनी एक वेगळी कलाटणी दिली.
वाह!
वेगळी कलाटणी म्हणजे काय, पोवाडा हे पद्य पद्य आहे, पण त्यामध्ये त्यांनी थोडीच गायकी आणि त्यामध्ये व्याख्यान स्वरूप जे असते, कारण ते कीर्तनकार असल्यामुळं त्यांनी त्याला ते व्याख्यानाचं स्वरूप दिलं आणि तो एक प्रसंग त्यांनी लोकांच्या समोर उभा करायचा प्रयत्न केला आणि त्यामुळं एक संपूर्ण महाराष्ट्र आज बाबासाहेब देशमुखांना ओळखतो नावानं.
बरोबर. आणि जास्तीत जास्त बरोबर. बरोबर, बरोबर. हो. अगदी, अगदी, अगदी. म्हणजे ते पल्लेदार व्याख्यान स्वरूप असून कीर्तनरूपी पोवाडा अशा पद्धतीने.
कीर्तनरूपी व्याख्यानरूपी पोवाडा हा त्यांचा
नक्की, नक्की. व्याख्यानरूपी, कीर्तनरूपी पोवाडा. म्हणजे थोडक्यात कीर्तनाचा असणारा त्यांचा अंतर्पिंड ते पोवाड्यामध्ये अंगीकृत करून त्यामध्ये केलं.
आंतरपिंड तो त्यांनी त्यामध्ये त्यामध्ये ओतला त्यांनी.
पण परिस्थिती अशी झाली बघा, की ते कीर्तनकार म्हणून किंवा इतर कलावंत म्हणून ओळखण्यापेक्षा जास्त ते शाहीर म्हणून ओळखले गेले आणि शिवशाहीर म्हणून ओळखले गेले.
शाहीर म्हणून ओळखले गेले, शिवशाहीर म्हणून ओळखले गेले.
म्हणजे बाबासाहेब देशमुख यांच्यामधला शाहीर ओळखणं, त्याला विकसित करणं, त्याला स्वतःकडले पोवाडे करून उभा करण्याचं केवढं मोठं काम शाहीर विभूतेने केलं.
हां, बापूराव विभूते यांनी केले.
हां, म्हणजे ही मोठी गोष्ट आहे. मी शाहीर देशमुखांबद्दल असंही ऐकलं की ते तमाशा पण करत होते म्हणून.
तमाशा थोडा वेळ थोडे दिवस केला त्यांनी, पण साधारणपणे कसं तमाशा आणि कीर्तन प्रवचन ह्या थोड्या गोष्टी अपोजिट आहेत.
हां. बरोबर. बरोबर.
म्हणजे गाव लेवलला, समाजाच्या लेवलला जर बघायला गेलं तर थोड्या त्या म्हणजे अपोजिट आहेत गोष्ट गोष्ट.
बरोबर, बरोबर.
अरे काय तमाशा करतोस मर्दा,
हं. बरोबर, बरोबर. खरं आहे.
लोकांची म्हण म्हणण्याची पद्धत आणि देशमुख आडनाव, आणि घरात थोडं जर काही तिकडे तिकडे झालं, काय रे तुमचा तमाशा चाललाय, म्हणजे तमाशाच्या लेवलला आम्ही त्या लेवलला नेऊन ठेवला तमाशा.
आणि देशमुख आडनाव. बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणून त्यांनी कदाचित केवळ शिवशाहीर हे सगळं बिरुद नामावली पुन्हा वापरून तो सगळं कार्य केलं असेल.
हां हां त्यांनी आणि त्यामध्ये एक माझ्या हिशोबानं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसाला मा माहिती झालेला शाहीर एकमेव असेल कदाचित.
एकमेव, एकमेव. म्हणजे पोवाडा प्रत्येक घरात पोहोचला.
आणि ज्यांनी खरोखरच बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा ऐकला नाही तो कपाळ करंडा.
हं. <laughs> नक्कीच, नक्कीच, नक्कीच. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर त्यांच्या ध्वनिमुद्रिका निघाल्या.
हां,
त्या संपूर्ण महाराष्ट्रभर वितरित झाल्या, महाराष्ट्राबाहेर गेल्या आणि शिवाजी महाराज कुठल्याही परिस्थितीत असेना, पण पोहोचवण्याचं फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे, हे नक्की आहे.
हो हो हो, फार मोठं काम त्यांनी केलं.
आणि त्यांना शाहीर बापूसाहेब विभूते यांचा खूप मोठा आशीर्वाद आहे हे यामध्ये दिसतं.
हो हो.
आता ही जशी शाहीर बापूसाहेब विभूते यांची परंपरा आहे, तशी इकडं शाहीर लहरी हैदर यांची परंपरा आहे किंवा रद दीक्षित ही परत त्यांची परंपरा आहे, असं सगळं.
हम्म. हम्म.
तर या सगळ्या परंपराविषयी आपण काय सांगाल? किंवा शाहीर विठ्ठल उमप मुंबईला होते किंवा शाहीर साबळे होते किंवा विश्वासराव फाटे होते, ही सगळी मंडळी आणि बापूसाहेब विभूते हे समकालीन आहेत, एकाच वेळेस हे सगळं करत होते.
हो हो.
मग काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परंपरांविषयी?
आता म्हणजे बापूसाहेब विभूते यांनी पहिले ते भेदिक भेदिक पक्षाचंच गाणं गात होते, तुरा पक्षाचं गाणं गात होते.
बरोबर. बरोबर.
त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्या थोडं लक्षात आलं किंवा भेदिक शाहिरी गायल्यानंतर काय नेमकं समजते आपल्याला किंवा आपल्याला काय करता येते त्यातनं, त्यातनं समाजाचं प्रबोधन काय होतं का?
हं. बरोबर. बरोबर.
तर समाजाचं प्रबोधन काय होत नाही. तुम्ही ज्यावेळी भेदिक गाता, तुम्ही शिकता फक्त, तर ते तुमच्या ज्ञानामध्ये वाढ होते.
बरोबर. बरोबर.
आणि रात्रभर एकमेकाला सवाल जवाब टाकून
बरोबर.
शेवटी सकाळी मग त्यातनं काही निष्पन्न होत नाही, काही नाही.
हां, हां.
कारण अध्यात्मामध्ये माया आणि ब्रह्म हे दोन्ही एकच दाखवलेलं आहे.
बरोबर.
आणि म्हणून शंकराच्या फोटोमध्ये अर्ध शरीर स्त्रीचं आणि अर्ध शरीर पुरुषाचं दाखवलेलं आहे.
अर्धशंकर. हां, बरोबर. दोन्ही एकच आहे.
दोन्ही एकच आहेत की शेवटी.
बरोबर.
पुरुष हा सुद्धा पूर्ण नर नाही.
बरोबर. खरं आहे. म्हणजे भेदिक मधलं ज्ञान हे त्या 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 पद्धतीचं आहे.
<coughs> भेदिकमधले हां, मग त्यामधून समाजाला काय मिळणार आहे?
बरोबर. ही गोष्ट त्यांनी लक्षात घेतली आणि
ही त्यांनी ही गोष्ट त्यांनी लक्षात गेली. आणि समाजासमोर जे आता प्रश्न आहेत त्या विषयात यावरती जर आपण लिहिलं तर त्यामुळे समाजाला काय तर त्यात आपलं योगदान मिळेल आणि त्यातून समाजाला काहीतरी मिळेल आणि त्यामुळे समाज शहाणं व्हायचं, समाज सुधरवायचं काम आपल्या हातामध्ये येईल.
हं. बरोबर. बरोबर. हं.
हा एक दृष्टिकोन ठेवून त्यांनी गणेश दत्तात्रय दीक्षित चिंचणीचे,
बरोबर, बरोबर.
योगायोगानं बुधगाव हे संस्थान होतं, त्या संस्थानामध्ये गणेश दत्तात्रय दीक्षितांचा कार्यक्रम होता.
हं. आता गणेश दत्तात्रय दीक्षित आणि रद दीक्षित आणि गद दीक्षित असे दोन शाहीर होते माझ्या माहितीप्रमाणे.
हां हां रघुवीर दीक्षित आणि गणेश दत्तात्रय दीक्षित.
रघुवीर असं काहीतरी आहे. बरोबर. बरोबर.
गणेश दत्तात्रय दीक्षित हे थोरले, रघुवीर हे धाकटे, हे दोन सख्खे भाऊ.
बरोबर. बरोबर. अच्छा.
आणि त्यांनी रद गद दीक्षितांच्याकडं
हां.
ज्यावेळेला कार्यक्रम होता बुधगावच्या संस्थानांच्या राजवाड्यामध्ये त्या त्यावेळेला त्या ठिकाणी लक्ष्मण वसवाडे वगैरे ती गावातली जी मंडळी होती त्यांनी गद दीक्षितांचा कार्यक्रम बघण्यासाठी बापूराव विभूतेंना नेले.
बरोबर. बरं. हां. बरं.
बापूराव विभूते अधिक भेदिक शाहिरी करतच होते.
हं.
दुसरी गोष्ट, ते आर एस एस वगैरे गाणी वगैरे म्हणत होते पहिले सुरुवात सुरुवातीच्या काळामध्ये संबंधित शाहीर होते सुरुवातीच्या काळामध्ये.
म्हणजे आर एस एसशी संबंधित शाहीर होते. बरं, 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 बरं.
पण साधारणपणे त्यांना समाज प्रबोधनाची फार मोठी आवड आणि म्हणून त्यांनी काय केलं, भेदिकमधून शाहिरी समाज प्रबोधन काही होत नाही
हां. हं. बरोबर.
<coughs> आणि म्हणून त्यांनी हा राष्ट्रीय शाहिरीचा वसा घेतला. आणि
मग ह्याला ही गोष्ट कारणीभूत ठरली असेल का, की त्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळ फार जोमात होती किंवा इतर सगळ्या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल किंवा ह्या सगळ्या ज्या चळवळ होत्या, अगदी व्यसनमुक्ती चळवळीपासून, सत्यशोधक चळवळीपासून, आंबेडकरी जलशांपासून हे सगळं जोमात चाललं होतं आणि त्या सगळ्या काळात आपण कुठेतरी भेदिक वगैरे असं काहीतरी म्हणतोय, असं त्यांना वाटलं असेल का?
हो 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 हां हां आणि हां आपण का आपण कुठं वेगळ्या दिशेला जातो हे त्यांच्या डोक्यात विषय आला असणार आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना देशभक्तीची आवड होती आणि म्हणून स्वा जो बेचाळीसचा जो काही रणसंग्राम झाला, भारत छोडो आंदोलन, त्या आंदोलनापासून त्यांच्या या का याला जोर चढला एकदम.
नक्की, नक्की. बरोबर. अगदी. म्हणजे ही प्रेरणा तिथं आहे.
तिथं आहे स्वातंत्र्याची हां निर्मितीची प्रेरणा.
स्वातंत्र्याच्या निर्मितीची जी प्रेरणा ती त्यामधून त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. बरोबर, बरोबर. आणि तिथूनच मग पुढे सगळा प्रवाह राष्ट्रीय शाहिरांचा डेव्हलप झाला.
हां, आणि त्यांनी त्यांनी जे काही लिहिलं ते खऱ्या अर्थानं आम्ही त्याला लोकशाहीरच म्हणायला पाहिजे होतं, कारण त्यांची सगळ्या विषयावरती जे लिखाण आहे ते सगळ्या विषयावरती आहे, जेणेकरून त्यांच्या प्रत्येक गाण्यामधून समाज आणि ते गीत, समाज आणि ते गीत असे त्यांनी गुंफलेलं आहे, आपल्याला बघायला मिळेल.
हं. बरोबर. हं. बरोबर.
त्यातून समाजाला काहीतरी मिळालं पाहिजे. त्यामध्ये जर काही सस्पेन्स ठेवलं असेल, गुपित ठेवलं असेल, तर त्यांनी ते शेवटच्या चरणामध्ये ते उघड करून दाखवलं आहे की अशा स्वरूपाचं गाणं आहे, पण ते समाज प्रबोधनाचंच गाणं आहे.
नक्की, नक्की, नक्की. म्हणजे प्रत्येक गीत असलं तरी त्यामधलं समाज प्रबोधनच त्यांनी पाहिलेलं आहे.
हं.
आता मला मुद्दा असा मांडायचा आहे की तुम्ही त्या काळामध्ये खूप मोठमोठे शाहीर बघितलेले आहेत, त्यांचे कार्यक्रम तुम्ही समोरून ऐकले आहेत.
होय होय. हां.
मला ऐकायचं तुमच्याबद्दल ते शाहीर पिराजीराव सरनाईक यांच्याबद्दल, त्यांच्या कार्यक्रमाची काय आठवण तुमच्याकडे आहे?
पिराजीराव सरनाईकांच्या कार्यक्रमाची फार मोठी आठवण.
हं.
<clears throat> त्या पिराजीराव सरनाईक ज्यावेळेला कार्यक्रम करायचे त्यावेळेला आम्ही लहान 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 आणि म्हणण्यापेक्षा ज्या भागात कार्यक्रम असायचे तिथं पण पोचायला आमच्याकडे काही ताकद नसायची.
बरोबर. तो काळ.
हां, एक तर आर्थिक बाजू कमकुवत, दुसरी गोष्ट प्रवासाची साधनं कमी, घरात गाडीचा विषयच नाही, सायकल पण नव्हती.
बरोबर. बरोबर. हं.
त्यामुळं आम्ही दहा पंधरा किलोमीटर अंतर कोल्हापूरसारख्या ठिकाणी वीस बावीस किलोमीटर अंतर आम्ही चालून जाऊ जाऊ शकत नव्हतो,
म्हणजे त्या काळात शाहिरी ऐकायला लोक इतक्या अंतरावर चालून जाऊ शकत होते.
जाऊ शकत होते.
वाह!
तर <clears throat> की आम्ही मग त्यांची ती चेंजर निघाली क कंपनीने घेतलेली, मग ती चेंजर स्पीकर वगैरे आम्ही ऐकायचो, अगदी ऐकत बसायचं निवांत आम्ही.
बरोबर. हां, हां.
त्यांच्या आवाजातली मधुरता,
वाह! कडक असा पहाडी आवाज.
त्यांचे त्यांच्या आवाज पहाडीच तो सोडा, पण पहाडी आवाज असूनसुद्धा त्यांच्या आवाजामध्ये एक नाद होता, नाद की तो जसं लता मंगेशकरांच्या गाण्यामध्ये गाणं गात असताना गाणं एक वेगळं असते त्यांचं, पण त्यांच्या गाण्यातनं एक नाद वेगळा निघतो, अशा स्वरूपात त्यांचा आवाज होता, म्हणजे माझ्या ऐकण्यातला तो आवाज.
हां. बरोबर. बरोबर. अगदी, अगदी. बरोबर.
आणि ज्या वेळा बारा सगळ्यात महत्त्वाची त्यांचा त्यांची पण आमच्या पाठीवरती थाप कधी पडली पिराजीराव सरनाईकांची, बारा मार्च एकोणीसशे एकोणनव्वदला दैनिक पुढारी सुवर्ण महोत्सव शाहू दसरा चौकामध्ये शाहू स्मारक भवनामध्ये घेतला होता.
हां. बरं. बरं.
आणि त्या कार्यक्रमाला संध्याकाळी तो कार्यक्रम ठेवला.
हं.
ही रात्र शाहिरांचे कार्यक्रम, त्यामध्ये शाहीर श्रीपतराव लोखंडे, <clears throat> शाहीर बाबासाहेब देशमुख, शाहीर बापूराव विभूते,
अच्छा. वाह! हां. हां.
परत बाबासाहेब देशमुख, बापूराव विभूते, श्रीपतराव लोखंडे, शाहीर पिराजीराव सरनाईक आणि अशी नामवंत दिग्गज मंडळी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला प्रतापसिंह जाधवांनी बोलवली होती.
हां. वाह! बरं, बरं.
आणि आमची त्यावेळेला सुरुवात होती, माझी सुरुवात अठ्ठ्याऐंशी झाली, अठ्ठ्याऐंशीला झाली आणि एकोणनव्वदला आमची म्हणजे आम्ही ती ती विभूती शाहिरांच्या गुरुजींची कॅसेट आमच्या ऐकून आम्ही शिकत होतो ते.
हं. बरोबर.
तर शिकत असताना गुरुजी आमची त्यांची मुलगी कृष्णानगर इचलकरंजीमध्ये आहे, ते आमच्या घराशेजारीच आहे आमची बहीण ती.
हं. बर बर.
त्यांच्या घरी आले, ते आले म्हणून समजले की आम्ही त्यांच्या घरीच दर्शन घ्यायला जायचं त्यांचं.
बरोबर.
तिथे भेटायला गेलो. मला म्हणले उद्या आज आज संध्याकाळी कोल्हापूरला जायचं आहे आपण, तर का तर असा असा कार्यक्रम आहे, मग तुझी ड्युटी कुठली आहे?
हं. हं.
तर रात्रपाळी आहे.
हं.
ठीक आहे, कारखान्यात सांगून ये, पण हा कार्यक्रम चुकवायचा नाही आपल्याला.
बरोबर.
ठीक आहे. <clears throat> त्यांना घेऊन आम्ही कोल्हापूरला आलो. कोल्हापूरला आल्यानंतर शाहू स्मारकमध्ये गेलो आम्ही. त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या लोकांचं आम्हाला दर्शन झालं.
वा.
त्या ठिकाणी ढोलकी वादनासाठी म्हणजे पंडित साळुंखे, परत बापू तारदाळे,
बर. वा.
<clears throat> Shrikant Poddar
हं, या क्षेत्रातले मान्यवर मंडळी.
आणि त्या क्षेत्रातले मान्यवर म्हणले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे ढोलकी सम्राट याशीन म्हाबरे,
वा. याशीन महाबळेश डोकरी.
याशीन म्हाबरे ढोलकी
म्हणजे कोणाला साथ होती त्यांची का सगळ्यांनाच?
सगळ्यांनाच ते साईड रिदमला बसले, ते याशीन म्हाबरे ढोलकी उभारून वाजवत होते, बाकीचे सगळे साईड रिदमला बसले होते.
बर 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 बर. वा. हां. हं.
आणि त्यावेळेला शाहीर सम्राट बापूराव विभूते आणि ढोलकी सम्राट याशीन म्हाबरे त्यांची डब डिमडी डिमडी आणि ढोलकी यांची जुगलबंदी त्यावेळेला आम्हाला ऐकायला मिळाली.
हं. हं.
त्यामध्ये काय चीज असतं, डिमडी आणि याशीन म्हाबरींची ढोलकी यांची जुगलबंदी आम्हाला ऐकायला मिळाली.
म्हणजे बापूराव विभूते यांची दिमडी आणि वा वा वा.
त्या ठिकाणी सुरुवात पिराजीराव सरकार सरनाईकांनी केली पोवाड्याची, त्यांनी पोवाडा गायला आणि श्रीपतराव लोखंडे यांनी अगदी थोडक्यामध्ये आटपलं, कारण त्या त्या त्यांचं वय झालेलं होतं.
हां हां. अच्छा.
रमजान बागणीकरांनी पण थोडक्यामध्ये आटपलं, कारण त्यांचं पण वय झालेलं होतं.
हं. हं.
आणि साधारणपणे फॉर्ममध्ये होते, नाव नावारूपाला होते ते बापूसाहेब विभूते त्यावेळेस.
त्यावेळेस. बरोबर.
बापूसाहेब विभूते ज्यावेळेला फॉर्ममध्ये होते त्यावेळेला एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वद बारा मार्च एकोणीसशे एकोणनव्वद
साल कधीच असेल हे साधारण? एकोणनव्वद. बरोबर. हां. बरोबर बरोबर.
<coughs> फॉर्ममध्ये कसं साधारण
आणि अ, शाहीर विभूतेंची शाहिरी कधीपासून सुरू झाली होती? पण ती त्यांच्या बालपणापासून, एक्कावन्न पासून.
एक्कावन्न एक्कावन्नपासून त्यांचा पहिला कार्यक्रम एक्कावन्नला.
बरोबर.
आणि मग त्या ह्याच्यामध्ये शाहू स्मारक भवनमध्ये विभूती शाहीरांच्या कार्यक्रमाला टम ड डिमडीला डपाला वगैरे भरपूर टाळ्या आम्ही ते आमच्या प्रत्यक्ष आम्ही स्वतःहून ऐकलेल्या आहेत.
हं. अच्छा. म्हणजे शाहीर विभूतेंच्या कार्यक्रमात किंवा शाहीर विभूतेंच्या शिष्य परिवारात दिमडी आली होती तिथून.
हो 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 हां, तिथूनच झाले.
अगदी. आणि मला वाटतं ती सगळ्यांनीच परत कॉपी केली.
त्यानंतर डिम हां <coughs> वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कसे एक घाऊ प्रकार नऊ
आता तुमचे हां, तुमचे गुरुबंधू माळी, देवानंद माळी. बरोबर, बरोबर. एक गहू प्रकार नऊ.
अशातला प्रकार तो झाला. त्यांनी प्रत्येकानं आपापल्या बुद्धीने डेव्हलपमेंट केलं.
बरोबर, बरोबर. डेव्हलपमेंट केली. पण सुरुवात तिथून आहे.
हां, सुरुवात तिथूनच आहे.
बरोबर.
कारण दिमडी हे मुळात वाघ्यामुरळी या या परंपरेतलं वाद्य, पण ते शाहिरीमध्ये येणं आणि ती एवढं डेव्हलप होणं आणि केवळ दिमडीवर आज लोकांनी नाव लौकिक मिळवणं म्हणजे ही मोठी गोष्ट आहे.
<coughs> हां. हां. हो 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 हो. अहो ती डबडीमडी सम्राटच झाली नंतरच्या काळामध्ये.
हो हो, डब दिमडी सम्राट झाले. आणि ह्या दिमडीचं पुन्हा असं वैशिष्ट्य आहे की तिकडं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वगैरे त्यांनी पण ती परंपरा फार डेव्हलप केलेली आहे.
तुकडोजी महाराज. होय होय.
म्हणजे पुन्हा त्याचे त्यांच्या आता सध्याचे शिष्य वगैरे, तर त्या दिमडीचं फार मोठं योगदान त्या शाहिरी वाङ्मयाच्या संदर्भात राहील आपल्याला दिसून येईल.
<coughs> होय होय होय.
म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे तुमच्या एवढ्या सगळ्या शाहिरांचा तुम्हाला सहवास मिळाला, त्यांची शाहिरी तुम्हाला ऐकायला मिळाली.
हो. हां, मला इतर शायरांचे मिळाले, पण आमच्या गुरूंचा सहवास काही नाही.
हम्म.
फक्त त्यांचा एक दोन कार्यक्रम मला ऐकायला भेटले फक्त प्रत्यक्ष समोर समोर असं.
बरोबर.
आणि आमच्या घरी शिकवायला ती एक दिवस आले फक्त.
बरोबर.
आणि मग त्यानंतर मग मला म्हणले तुम्हाला काय शिकवायला लागत नाही आता.
हम्म.
पण शिकवायला लागत नाही असं म्हणून माझं मन नाही थांबलं.
बरोबर.
त्यांचे जे काही कॅशेट निघले होते दहाच्या दहा कॅशेट त्या काळामध्ये, तर ते आम्ही त्याचा आम्ही
हां, त्या काळात. हां. आता ह्या दहा कॅसेट कुठं आहेत, कुठं उपलब्ध होतील आपल्याला?
आता त्या त्या कंपनीला ते विचारायला पाहिजे. तर दुसरी गोष्ट नाही तर ते त्याचं त्यांनी संवर्धन करून ठेवलं असतं तर ठीक.
म्हणजे त्या कॅसेट म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ही असतील, काय म्हणतो आपण त्याला, चकत्या, रिबिन कॅसेट आहे का?
नाही नाही ते रिबीन रिबीन हां, ते विषयावरती लावलं जात होतं.
बरं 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 बरं. विषयावरती लावायचं, व्हिडिओ कॅसेट होते का?
आपलं रिबीनचा टेप नसतं पहिलं.
आलं की लक्षात, रूळ दोन इकडं साधा टेप आपला नेहमी.
हां, रोल. हां, साधा टेप, हां, त्यावरती लावलं जात होतं.
बरं.
ती त्या ती कॅशेट त्यांची त्यावेळेला निघलेली होती.
हम्म.
एक दहा कॅशेट निघल्या होत्या.